नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. नगर रचना, गर्दीचा आजार, शहरं बेजार आणि शहरांचा जे नियोजनाचं सगळं चालतं त्याच्यामध्ये किती वेगवेगळे पैलू आहेत असं आपण चर्चा करतो आहोत. शौनक नमस्कार.
नमस्कार सर.
एक फार चांगली गोष्ट घडलेली आहे की आपण चर्चा करत असताना जसं एखादा प्रवाहाला वेगवेगळे फाटे फुटावेत किंवा झाडाला फांद्या फुटाव्यात तसे वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत आणि त्या अनुषंगानं काही वेगळी चर्चा आपण करतो आहोत.
हो.
आता जो मला जो विषय समोर आला आणि आपल्या प्राथमिक चर्चेमध्ये ते सगळं आलेलं होतं की हे जे सगळं लडाखमध्ये चालू आहे सोनम वांगचूक आणि ते जे प्रकरण आहे, वरवर पाहताना त्याच्यामधला राजकीय अँगल आपल्याला दिसतो, स्वाभाविकच आहे तो.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर पण मला असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग, नगर रचना पण हा एक विषय आहे जे माझ्या डोक्यातच नव्हतं.
हं.
तर त्यामुळे मला ती उत्सुकता आहे की असं कसं काय वरवर पाहताना हे जे दिसतं आहे, जे सगळं प्रकरण आहे, राजकीय कसं आहे, सामाजिक कसं आहे किंवा परकीय शक्ती, जसं आम्ही नेहमीच म्हणतो जॉर्ज सोरोस सारख्या शक्ती कशा काम करतात आणि त्या देश लोकशाहीला घातक कशा आहेत.
हं. हं.
पण ह्याच्यामधला टाउन प्लॅनिंगवाला जो पैलू आपल्या प्राथमिक चर्चेत समोर आला, मी जरा चकित झालो.
हं.
आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी पण समजून सांगा की हे एक आंदोलन असं दिसतं वरवर पाहताना त्याचे काही पैलू येतात, पण ह्याचा सगळ्याचा विषय हा टाउन प्लॅनिंगशी, शहरं आणि शहर रचना आणि मोठे औद्योगिक प्रकल्प आणि त्याला लागून असलेली नागरी वसाहत, हे जे सगळे आजकाल गुंतागुंतीचे विषय होत चाललेले आहेत, समृद्धीच्या निमित्तानं तुम्ही आमच्या समोर जे ठेवलेलं होतं, तसं आता ह्या सगळ्या सोनम वांगचूकच्या प्रकरणामध्ये किंवा त्या लडाखच्या सगळ्या भागामध्ये जी आजकाल एकेकाळी निर्मनुष्य होतं, तिथे आजही लोकसंख्या फारशी नाही, मग एवढं कुठून टाउन प्लॅनिंगच्या म्हणजे नागरी वस्तीच्या दृष्टीने त्याला महत्व कसं आलं?
हं. हं. विषय खूप मागेपासून सुरू करावा लागेल, म्हणजे नमनाला गडावर तेल होऊ शकतं, पण तरी ते सांगितल्याशिवाय पर्याय नाही.
<laughs>
नगररचनेमध्ये जसं आपण मराठवाड्याचा जो स्पेशल भाग केला होता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आणि समृद्धी महामार्गाचा सुद्धा, त्यात जी आपली चर्चा झाली की आपल्याला वाटतं की हा नवीन रस्ता आहे, आपल्याला वाटतं की हे नवीन शहर आहे, पण हा सगळा इतिहासाशी, जिओपॉलिटिक्सशी, राजकारणाशी, माणसाच्या स्वभावांशी, संस्कृतींशी जोडलेला विषय.
समृद्धी महास.
तुम्ही बरेचदा असं बघू शकता की एखादं शहर जे शून्यातून खूप पुढे जातंय असं वाटतं, त्याला हजारो वर्षांचा इतिहास असतो, तिथल्या संस्कृतीमध्ये ती पाळंमुळं घट्ट रुजलेली असतात आणि त्याचं काहीतरी एक मागे बॅकस्टोरी असते.
हम्म.
तशी बॅकस्टोरी चीनची आहे, ती आहे सिल्क रूट्सच्या माध्यमातून.
हम्म.
म्हणजे चीन ही प्रचंड मोठी संस्कृती, भारतासारखाच तिला खूप मोठा इतिहास, खूप तिचं कर्तृत्व वगैरे, पण ते सगळं ते तिच्या मुळाशी होते ते सिल्क रूट्स, की त्या सिल्क रूट्स मार्गे एक्सपोर्ट चालायचा, तिथून व्यवसाय चालायचा आणि मग त्याच्या आधारावरती संस्कृती,
म्हणजे अगदी रेशमाचा व्यापार होता म्हणून त्याला सिल्क रूट असं नाव तेव्हा दिलं गेलं.
म्हणून सिल्क रूट म्हणतात. पण थोडक्यात त्याचा अर्थ आज आपण असा घेऊया की असा एक रस्ता की जो ताकलामकानचं वाळवंट, गोबीचं वाळवंट, तिबेटचा थंड पठारी प्रदेश, आपले सगळे पूर्व तुर्कस्तान म्हणतात त्या सगळ्या भागाला, म्हणजे ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान वगैरे हे जी सगळी स्थानं आहेत, हे 17-18 देश आहेत, ह्यांच्यामधनं जाणारे अवघड भूभाग सगळे, आणि मग काश्मीरचा पट्टा वगैरे त्याला लागून असलेला भाग, ह्यातून कुठून तरी त्यांना रोडनी कनेक्टिव्हिटी पाहिजे होती. आजही आपण बघू शकतो की एक चिनी संस्कृती आहे जिला सायनोस्फिअर म्हणू शकतो, एक भारतीय संस्कृती आहे इंडोस्फिअर, आणि ती एकमेकाशी कधीच इतिहासात जोडल्या गेली नाही, कारण मग ब्रह्मपुत्रेचं खोरं मध्ये येतं, मेकॉंगचं खोरं मध्ये येतं, तिथं खूप भयंकर पर्वत आहेत, तियानानमेन पर्वत आहेत, हिमालय पर्वत आहेत, आणि त्यांचे फोटो जरी गुगलवर पाहिले तर ते इतके भयंकर आहेत आजच्याही काळात की डोळे फिरतील त्या उंचीकडे बघून, नुसते त्या ड्रोन फोटोजकडे बघून, एवढी त्याची भयंकर उंची आहे.
हिमालयमध्ये
या सगळ्याला मात देत एक रस्ता पूर्वजांनी शोधला आणि त्याचे काही फाटे की तो ल्हाशावरनं येतोय, तो होतांवरनं येतोय, तो पुढे येतोय हाजी लंगरकडे, जे आजच्या लडाखच्या भागात आहे, हाजी लंगरकडनं मग श्रीनगरकडे, कारगिलकडे, तिकडनं पुढे जातोय पेशावरकडे, आणि मग तो आपल्या त्या खिंडीतनं अफगाणिस्तानकडे आणि युरोपकडे, आणि त्या मार्गाने त्यांचा व्यापार चालू आहे. मग तो मुघलांचा ट्रंक रूट सुद्धा तिथे येऊन मिळतो, आणि मग असं सगळं करत एक व्यापार वर्षानुवर्ष चालला. नंतरच्या काळात भारत पाकिस्तान वेगळे झाले, चीन वेगळा झाला, हद्दी बनल्या. रशियाकडनं भारतीय साम्राज्यावर आक्रमण होऊ नये म्हणून एक वाखन कॉरिडॉर म्हणून एक छोटासा दरीचा प्रदेश आहे, म्हणजे एक 7-8 किलोमीटरची दरी आहे, तिकडनं एक डोंगर, इकडनं एक डोंगर, मध्ये दरी, असा 130-140 किलोमीटरचा पट्टा तो अफगाणिस्तानला आंदण दिला ब्रिटिशांनी की रशियाने तो भाग क्रॉसच करू नये वगैरे वगैरे, बफर स्टेट्स बनले.
दरी आहे,
हे सगळं ना मानव निर्मित आहे, हे आर्टिफिशियल आहे, पण मुळाशी कुठेतरी खोल ती आदिम मानसाची प्रेरणा आहे की जिच्या जीवावर ह्या संस्कृती जगल्या तरल्या, की ह्या रस्त्याने पुढे गेलं तर आपल्याला तिकडचा किनारा सापडू शकतो. ही जी आदिम प्रेरणा आहे ती मात्र तशीच आहे ना. म्हणून कुठेतरी मग 1962च्या आसपास जेव्हा सॅटेलाइट्स नव्हते, जेव्हा सैन्याची टेहळणी जवळपास अशक्य होती, अशा हाजी लंगरच्या पुढच्या भागामध्ये किंवा आज आपण ज्याला गलवान खोरं म्हणतो त्याच्या पुढच्या भागामधला प्रदेश चीनने गिळंकृत केला. त्यांचा 211 का 217 काहीतरी नंबरचा तो हायवे बांधला. तो बांधला कुठे? It was leading to nowhere. आणि असं कोणी मूर्ख आहे का की म्हणजे फ्रॉस्ट बाईट्स होणारा भाग आहे तो. परमाफ्रॉस्ट नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे भूगर्भातलं पाणी आहे ना ते गोठतं आणि त्याच्यावर तुम्ही रेल्वे बांधा की रोड बांधा आणि 4 महिने ते गोठलेलं भूगर्भातलं पाणी ते जेव्हा ते पाण्यात रूपांतरित होतं त्यावेळेला वरचा सरफेस पूर्ण हलतो आणि तो रस्ता आणि रेल्वे ट्रॅक पूर्ण डिस्ट्रॉय होऊन जातो. म्हणजे तिथं जर तुम्हाला बांधायचंय तर 5-5 मीटर उंचीचे किंवा 5-5 फूट तरी कमीत कमी उंचीचे कॉलम घेऊनच त्याच्यावरनं रस्ता बांधावा लागेल.
बांधावं लागेल.
एवढा भयंकर खर्च की तुम्ही जमिनीवर बांधू शकत नाही. हे करून हे रस्ते आणि रेल्वे ट्रॅक्स बांधले गेले, लाशापर्यंत आणले गेले. लाशाकडनं पुढे कैलाश मानसरोवराला फेरा घालून त्या हायवेच्या बाजूनी होतान किंवा पुढे त्याला आता खोतान म्हणतात चीनमध्ये, तिथपर्यंत आणले गेले. तिबेट ऑटोनॉमस रिजन TAR नावाचा त्यांचा प्रांत, तिथून पुढे आणि मग तो सगळा भाग चीनचा, तिथपर्यंत हे रस्ते आणले गेले. हे सगळं का केलं गेलं? ते तिकडनं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरचा रस्ता बनवला गेला, तिकडनं पुढे कनेक्टिव्हिटी निर्माण केली गेली. पण हे सगळे फक्त रस्ते झाले. ह्यांना जोपर्यंत मध्ये मध्ये फाटे बनत नाहीत ना, आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो की हा फाटा तो फाटा, म्हणजे कुठल्या तरी मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणावरनं दुसऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी रस्ता जात असतो आणि फाटा असतो, तिथं काहीतरी पंक्चर रिपेअर करणारी, भजे विकणारी, चहा विकणारी 2-4 टपऱ्या बनतात.
हम्म. हम्म. हम्म.
हेच नगररचनेमध्ये मोठ्या स्केलवर करून पाहिलं तर घडतं. आता हे जे होतान नावाचं गाव आहे, ज्याचा उल्लेख मागे पण 2-4 वेळेस आला, त्याची बीज रोवणी चीननी केली 1960-62च्या काळामध्ये. आज तुम्ही बघाल, गुगल मॅप्सवरही जाऊन तुम्ही पण बघू शकता की किलोमीटर्सने किलोमीटर्स निर्मनुष्य प्रदेश आहे. पांढरं वाळवंट म्हणतात त्याला, शीत वाळवंट म्हणतात, काहीच नाहीये. आणि त्याच्या मध्यभागी हे 15-20 लाख लोकसंख्येचं शहर अचानक पॉपअप होऊन आले.
हम्म.
2-2 पॅरलल टॅक्सीवे असणारे हायवे आहेत, तिथे विमानतळ आहेत, हायवे नाही. तेवढं मोठं विमानतळ जर नवी मुंबईचं आपण आज बांधतोय, 2 पॅरलल रनवे असणारं, ते तिथे त्या वाळवंटात बांधून ठेवलेलं आहे. आणि मग शाक्सगाम व्हॅली नावाचा एक प्रांत आहे जो पाकिस्ताननी चीनला आंदण देऊन टाकला, जो की मुळात पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर म्हणजे भारताचाच भाग असायला पाहिजे होता.
POK मधलं सगळं.
राजा रणजित सिंहांची जी टेरिटरी होती त्यातलाच तो भाग होता कधी काळी. पण तो क्लेम करायला भारत चुकला, कारण तो इतका अवघड प्रदेश आहे की खरंच तिथं जाणं त्या काळात खूप अवघड होतं. त्यामुळे त्याला त्या पूर्वजांनाही दोष देऊन उपयोग नाही. पण तो त्यांनी त्यांना आंदण दिला, तो त्यांनी घेतला, कारण तिथले ग्लेशियर्स, हिमनद्या वितळतील.
हम्म.
आणि मग असं चक्र सुरू झालं की जगातला 83-87% सेमीकंडक्टर्सचा पुरवठा, ज्या सेमीकंडक्टर्समधनं इंटिग्रेटेड चिप्स बनतात, IC म्हणतात त्याला, त्या चिप्सवर तुमच्या कार ऑपरेट होतात, तुमचे मोबाईल फोन्स ऑपरेट होतात, घड्याळं ऑपरेट होतात, ज्या कॅमेऱ्यात आपण शूट करतोय तो कॅमेरा ऑपरेट होतो. म्हणजे बेसिकली ह्या ICचा पुरवठा जर थांबला तर काहीच होऊ शकत नाही. ह्याचे 2 इन्स्टन्सेस तुम्हाला माहिती आहेत. एक म्हणजे जेव्हा सिनाई द्वीपकल्पातनं जो कालवा इजिप्तचा जातो, ज्यांनी लाल समुद्र आणि भूमध्य समुद्र जोडला जातो, त्यात एक एव्हरग्रीन नावाचं जहाज असं आडवं होऊन फसलं होतं आणि सगळे सप्लाय चेन्स अडकले होते.
हम्म.
त्या काळामध्ये अचानक कारचा पुरवठा थांबला होता भारतामध्ये. आणि दुसरं म्हणजे युक्रेन युद्धाच्या वेळेला जेव्हा रशियाने युक्रेनवर हल्ला केला आणि क्रिमियाच्या द्वीपकल्पाचा कब्जा घेतला, त्याही वेळेला हे सप्लाय चेन्स खंडित झाले होते. त्याही वेळेला अशाच प्रकारे मोबाईल फोन्सच्या किमती वाढल्या, अशाच प्रकारे त्यांचा पुरवठा काही काळापुरता खंडित झाला. कारण हे जोपर्यंत सेमीकंडक्टर चिप्स येत नाही तोपर्यंत नव्या जगामधलं काही बनूच शकत नाही.
ह्या सेमीकंडक्टर चिप्सला लागतं सिलिकॉन आणि ह्याचे जे कारखाने आहेत, बरं ह्यात जाता जाता इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो की ऑरिक जे भारताचं आपल्या संभाजीनगरच्या बाजूला नवीन इंडस्ट्रियल टाउनशिप चालू आहे, इथे सुद्धा सेमीकंडक्टर चिपचा एक कारखाना येऊ घातला होता वेदांता फॉक्सकॉनचा. पण आपल्या दुर्दैवाने आणि आपल्याला माहिती आहे की ती जी वर्षानुवर्ष चालत आलेली कारण आहेत त्याच कारणांमुळे तो पुन्हा गुजरातला गेला. त्या कारखान्यांना काय लागतं सर, एक शेड असतं मोठं 500-500 एकर्सपर्यंतचं आणि त्याच्या आतमध्ये व्हॅक्यूम असतो, तुम्ही श्वास नाही घेऊ शकत.
बापरे.
व्हॅक्यूम का असतो? कारण धुलीकण एक साधा आला किंवा डोक्याचा केस जरी साधा आला तरी ती मशीन काम करणं थांबवते, इतकी तिला प्रिसिजन लागतं काम करण्यासाठी. मग ह्याच्यामध्ये असतं काय की हे जे चिप असतं त्याच्यामध्ये सिलिकॉन नावाचा धातू असतो, त्याचे सिलिकॉन ब्रेडक्रम्स बनवलेले असतात. हे सिलिकॉन ब्रेडक्रम्स बनवताना भयंकर हीट बाहेर पडते आणि त्याच्यासाठी पाणी पण खूप लागतं. चीननी काय केलं की हे होतान किंवा खोतान नावाचं जे काही शहर आहे त्यांचं, शिंजियांग त्यांचा तो प्रांत आहे तिथे असणार, या शहरामध्ये हे सगळं प्लेस केल्या, इंडस्ट्रीज स्ट्रॅटेजिकली प्लेस केल्या अशासाठी की ह्या सगळ्या प्रकारच्या नेव्हल माऱ्यापासून दूर आहेत, म्हणजे ते कुठल्याही समुद्री किनारपट्टीपासून खूप दूर आहे. तिथपर्यंत सेपरेट रेल्वे ट्रॅक आणि रोड टाकून झालेत, त्यामुळे त्यांच्यासाठी दळणवळणाचा प्रश्न मोकळा झालेला आहे, बाकीच्यांना ते शक्य नाहीये.
पण बाकीच्यांना शक्य नाही.
आणि तिथे आता ते सिलिकॉन ब्रेडक्रम्स जर त्यांनी बनवल्या त्यांच्या देशातल्या सेमीकंडक्टर चिप्ससाठी ते वापरता येतील. त्यातनं जी भयंकर उष्णता बाहेर पडणार आहे त्यांनी शाक्सगाम खोऱ्यामधली सगळी ग्लेशियर्स आता वितळायला चालू झालेले आहेत किंवा आणखी मोठ्या प्रमाणात ते वितळणार आहेत. त्यातून इतक्या भयंकर म्हणजे 270 युनिट्स, मेट्रिक युनिट्स एवढ्या आकारामधलं पाणी त्या ग्लेशियर्समध्ये आहे, ते वितळून आता आपल्या लडाखकडे आधी वाहत येईल, मग ते गिलगिटच्या खोऱ्यामध्ये, मग तिकडनं सिंधूच्या खोऱ्यामध्ये आणि मग तसं वाहत वाहत पुढे पाकिस्तानमध्ये जाईल. पाकिस्तान तर फेल्ड स्टेट आहे, ते त्या पाण्याचा वापर करूच शकणार नाही. आणि मग भारतीय नियोजनकर्त्यांना कुठेतरी असं वाटलं की आपण प्रदूषण करत नाहीयेत, कुणीतरी दुसरा ते करतोय, त्याचा आफ्टर इफेक्ट म्हणून तुमच्याकडे पाण्याचे लोंढे येणार आहेत, तर मग why not use that water, की ते वाया जाण्यापेक्षा आपण ते वापरूया आणि आपणही आपल्या बाजूने एखादं शहर लडाखच्या भागामध्ये प्रपोज करू.
पाणी येणार आहे.
त्यासाठी मला वाटतं DBDLS नावाचा रस्ता, जो दारबुंग DLS म्हणजे दौलत बेग ओल्डी कडनं जाणारा तो रस्ता आपणही प्रपोज केला. आपणही दोन मोठे मोठे हायवे प्रपोज केले जे उत्तराखंडमधनं, मग हिमाचल प्रदेशमधनं आणि मग लेहकडनं मनालीकडनं पुढे जातात. त्याच्यासाठी 64 बोगद्यांचं काम चालू आहे. 64 बोगदे लडाखला दिले गेले. त्या बोगद्यांमधनं मग हे सगळे हायवेज आणि हे आपण सुद्धा का बनवतोय? का लडाखमध्ये काही खूप मोठी लोकसंख्या राहते का? किंवा तिथं पर्यटकांनी जावं ही काही आपली एवढी आत्मिक इच्छा आहे की त्यासाठी आपण 64 64 बोगदे भारत सरकार बांधणार आहे?
हो.
फक्त काय झालंय माहिती का, ते बोगद्यांचे जे फोटो येतात ना त्यात सरकारचं एक चुकतं की त्यातल्या बऱ्याच बोगद्यांना अटल टनलच नाव दिले. आणि दुसरं म्हणजे त्याचा जो बाहेरचा पोर्टल असतो तो असा त्रिकोणी दिसतो तुम्हाला आणि केशरी रंगाचे ॲल्युमिनियम क्लॅडिंग ACP मधले ते तुम्हाला असे दिसतात. तर ते बऱ्याचशा बोगद्यांचं ते सारखाच फोटो दिसतो आणि आपण चुकतो की अरे हा तोच बोगदा आहे का, त्याला कोणी झेडमॉर्ग टनल म्हणतं, कोणी अटल बोगदा म्हणतं, कोणी सोनमर्ग टनल म्हणतं. पण हे 64 लोकेशनवर वेगळे वेगळे बोगदे आहेत. कोणी कुठले 7 किलोमीटरचे आहेत, कुठले 11 किलोमीटरचे आहेत, कुठले 15 किलोमीटरचे आहेत.
बापरे.
हे बोगदे कशासाठी आहेत? कारण घाटातनं जो रस्ता जातो तो वर जातो, त्यावेळेला टेकडीवर माथ्यावर हिमालयाच्या जातो, तो हिवाळ्यामध्ये बंद होतो. आणि जर हिमवर्षेची जी रेषा आहे तिच्या खालून खालून बोगद्यांमधूनच ट्रॅफिक चालू राहिली तर लडाखपर्यंत 24 महिने, 12 महिने 24 तास रस्ता चालू राहील.
12 महिने 24 तास चालू राहू शकेल.
हा कशासाठी करायचा आहे? तर हे जे वितळणारं पाणी आहे ह्याचा मग आपण ते प्रदूषण करत नाही आहोत, आपण त्याच्यासाठी काहीही चुकीचं काम करत नाही आहोत, तरी सुद्धा जे पाणी येतंय ते पाणी जर आपणही आपल्याकडे सुद्धा तशाच प्रकारच्या सिलिकॉन ब्रेडक्रम्सच्या प्रोसेससाठी वापरून घेतलं आणि भारतालाही स्वयंपूर्ण बनवलं सिलिकॉन चिप्समध्ये, तर आणि तरच भारतातल्या सप्लाय चेन्स व्यवस्थित राहू शकतील इतक्या बदलणाऱ्या जिओपॉलिटिक्समध्ये.
अखंडपणे चालू राहतील.
म्हणून मग लडाखमध्ये सुद्धा एका नव्या शहराचं प्रपोजल, तिथे सुद्धा नवीन इंडस्ट्रियल टाउनशिपचं प्रपोजल.
बापरे बाप.
आणि मग हे होऊ नये असं जेव्हा परकीय शक्तींना वाटतं त्यावेळेला मग जेव्हा या टोकापर्यंत भारत पोहोचतो की जोपर्यंत आपला खर्च होत होता तोपर्यंत त्यांनी होऊ दिला, आणि जेव्हा त्याची रिटर्न्स मिळायची वेळ आली तेव्हा त्यांनी मग तिथे वेगवेगळ्या मार्गांनी त्याचा विरोध सुरू केला. मग तिथे पर्यावरणाचं नाव येतं, मग तिथे कशा कशाचं नाव येतं की तिथे इंडस्ट्रियल टाउनशिप्स आले तर पर्यावरणाला धोका आहे. पर्यावरणाला धोका इंडस्ट्रियल टाउनशिप नाही आले तरी आहेच. तुम्ही चीनमध्ये जाऊन होतांचं काम थांबवू शकत नाही. ते 15 लाखांचं शहर आज तिथे आहे. शान नावाचं शहर आहे, XAAN, शान उच्चार होतो त्याचा. 20-25 लाख लोकसंख्येचं शहर आहे, ताकलामकानच्या वाळवंटामध्ये.
बाप.
इतक्या सुंदर नद्यांचा परिसर आहे आणि त्या नद्या लीड्स टू नोवेअर अगेन, कारण त्या नद्या वाहत वाहत येतात आणि ताकलामकानच्या वाळवंटामध्ये लुप्त होतात, समुद्रापर्यंत जातही नाहीत. काही काळानंतर काही नद्या अशा आहेत की ज्या मंगोलियाच्या दिशेने वाहतात, काही नद्या अशा आहेत ज्या पुढे रशियाच्या दिशेने वाहतात आणि त्या पुढे रशियामध्ये त्या बर्फ होऊन गोठला की त्यांचं पाणी असं मागे धरण झाल्यासारखं ते वाहत येतं. आणि त्या पाण्याचा वापर कसा करता येईल ह्या दृष्टीनं जेव्हा चीन काम करतो तेव्हा मग हे शान किंवा हे शिंजियांग प्रांतातलं होतान नावाचं शहर किंवा मग ल्हासाचे स्वतः ल्हासामध्ये जी तिबेटची राजधानी आहे जिथे दलाई लामांसारख्या पवित्र व्यक्तीचं घर आणि निवासस्थान होतं, ते धार्मिक केंद्र होतं, एवढी भयंकर इंडस्ट्रियल टाउनशिप आहे, एवढ्या मोठ्या आकाराची आहे.
निवासस्थान आहे, मूळ निवासस्थान. राजवाडाच आहे ना त्यांचा तो मोठा.
तिथे सुद्धा बुलेट ट्रेनचे रेल्वे स्टेशन्स आहेत. चेंगडू नावाचं एक शहर आहे आणि एक चॉंकिंग नावाचं शहर आहे. ह्या शहरांवर तर सेपरेट एपिसोड होऊ शकतो.
की तियानानमेन पर्वत, जे मी तुम्हाला आधी बोललो की ज्यांचे फक्त फोटो पाहिले तरी उरात धडकी भरते, ती ब्रह्मपुत्र नदी जिथे 90 डिग्रीचा टर्न घेऊन पूर्ववाहिनी नदी अचानक दक्षिण वाहिनी होते आणि अरुणाचल प्रदेश मार्गे भारतामध्ये येते, ते जे लोकेशन आहे ना त्याचे नुसते फोटो पाहिले तर असं धडकी भरते की इतकं पाणी, इतकं खोल, एवढा उतार कसं शक्य आहे. अशा पर्वतरांगांमध्ये बनलेलं चॉंकिंग नावाचं शहर आहे. चॉंकिंग मधली जी मेट्रो आहे ना, आपण जनरली बघतो की मेट्रो भूमिगत असते, जमिनीखाली एक रेल्वे स्टेशन असतं, पुढे गेल्यानंतर ते पुढच्या जमिनीखाली रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे तुम्हाला परमनंटली एस्केलेटर्सनी जमिनीखाली जाऊन जाऊनच ते मेट्रो पकडावी लागते. चॉंकिंग इतकं इंटरेस्टिंग शहर आहे सर की एका रेल्वे स्टेशनला तुम्ही जमिनीखाली 300 फूट जाऊन रेल्वे पकडता, पुढच्या स्टेशनला तुम्ही पुलावर 200 मीटर वर असता, कारण ते डोंगर इतके वर खाली वर खाली वर खाली आहेत की ते तेवढ्या वेळेला ते वर खाली होत जाते ती मेट्रो.
अरे वा, खाली वरती आहे.
कधी कधी तुम्ही गाडी पार्क करता आणि पार्क केल्यानंतर तुमची अपार्टमेंट ही 20व्या मजल्यावर असते खाली. अशा एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये 15-15, 20-20 लाख लोकसंख्येची ही शहरं. वुहानचं नाव तुम्हाला कोविडमुळे माहीत झालं.
हो.
वुहान हे शहर सुद्धा मागच्या 1985 ते 1990 पर्यंत अतिशय छत्रपती संभाजीनगरच्या आकाराचं असणारं हे शहर आज Delhi पेक्षा दुप्पट आकारापर्यंत ते जाऊन पोहोचले.
बाप.
या शहरांची जेव्हा इंजिनं बनतात आणि ती इंजिनं तुमच्या अर्थव्यवस्थेला ओढायला लागतात ना, तेव्हा तुमचा देश, तेव्हा तुमची संस्कृती ही अनबिटेबल बनते, कुणीच त्याला थांबवू शकत नाही. आणि मग त्याची जी नगररचना आहे ती कशा कशा पद्धतीने काम करते, म्हणजे हा जो एपिसोड आपण शूट करतो ह्या मागच्या एपिसोडच्या सलगतेमध्ये आहे. मागचा एपिसोड आपण हा पाहिला की भारतातली नवी शहरं कशी काम करतायत, त्यांचे काय प्रपोजल्स आहेत. भारतातली नवी शहरं फक्त प्रॉब्लेम ओरिएंटेड आहेत की आजपर्यंत ज्या शहरांना काय काय प्रॉब्लेम आले ते आपण कशा पद्धतीने सोडवू शकू, इतकंच फक्त त्यातलं प्रॉब्लेम स्टेटमेंट आपण सॉल्व्ह करतोय. जगातली ही जी नवी शहरं आहेत, हा एपिसोड चीनवर शूट होतोय, पुढचा मोस्टली सौदी अरेबियावर फोकस राहणार आहे. की नवोन्मेष काय असतो, की जगातलं जे जे उज्ज्वल मंगल जे काही म्हणून मानवी मेंदूला असाध्य वाटणारं आहे की बॉस करायचं तर काहीतरी जगाने न पाहिलेलं असं काहीतरी अचाट करून दाखवायचं, अशा आकारामध्ये करून दाखवायचं की थ्री गॉर्जेस नावाचं धरण चीन बांधतो, त्यावेळेला त्याच्या पाण्याचा मागचा जो बॅकफ्लो आहे त्यांनी पृथ्वीचं स्वतःभोवतीचं परिवलन 3 सेकंदांनी मागे पडतं.
हो.
जगातलं अचाट जे काही असेल ते आपण करून दाखवू, ही जी भावना त्या राष्ट्रामध्ये निर्माण होते त्याची डोळ्यासमोर दिसणारी उदाहरणं म्हणजे वास्तुशास्त्र, म्हणजे आर्किटेक्चर आणि म्हणजे ही शहरं. म्हणून त्यांच्याकडे बघायचं आणि शत्रू असला तरी प्रेरणा घ्यायची आणि तसंच काहीतरी आपण आपल्या देशामध्ये करू शकू का याच्याकडे आपण पुढे जाऊ शकतो.
फारच अगदी वेगळा पैलू आहे किंवा आपल्या कल्पनेतला सुद्धा नाही आहे की लडाखमधलं एक छोटंसं आंदोलन आपल्याला छोटं वाटणारं, पण त्याचे जागतिक संदर्भ इतके आहेत, इतक्या त्याचे पैलू आहेत. आणि विशेषतः जो आपला विषय आहे नगर रचना, लडाखमध्ये नवीन एक औद्योगिक वसाहत किंवा खरं तर आता औद्योगिक वसाहत म्हणजे त्याच्यामध्ये मानवी वसाहत सुद्धा आली, फक्त उद्योग असं नाही. आणि हे जे आता हायब्रिड नवीन मॉडेल तयार होते की महामार्ग आहेत, शहरं आहेत, नुसतंच कोरडं काहीतरी उद्योग आहे असं नसून त्याच्या भोवती बाकीचं पण आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे की आपण एरवी जसं नदीच्या आणि त्या सुपीक प्रदेशामध्ये शहरं म्हणत होतो, आता जो भाग अतिशय दुर्गम आपण मानल्या गेलेला आहे की ज्या ठिकाणी गवताचं पातही उगवत नाही असं ज्या लडाख बाबतीत म्हणल्या गेलेलं होतं, काश्मीरमधल्या त्या काही भागाबाबत म्हणल्या गेलं होतं, त्याचं सुद्धा आता उपयुक्तता या सेमी कंडक्टरच्या निमित्तानं आपल्याकडे अगदी गंमतशीर अशी म्हण आहे की उकिरड्याचे पण पांग फिटतात. म्हणजे जी गोष्ट आपण टाकून दिली होती, दुर्लक्षित केली होती, वेगळी समजली होती, त्याही ठिकाणी त्याच्यामुळे लडाखचा हा जो पैलू आहे सेमी कंडक्टरच्या त्याच्या प्रोडक्शनच्या संदर्भामध्ये आणि त्या अनुषंगानं म्हणजे चीन कसा अडकून बसलेला आहे की त्यांनी जर कुठलाही प्रकल्प केला तरी ते ग्लेशियर वितळल्यानंतर त्याच्यातलं पाण्याचा काही भाग आपल्याकडे येणार आहे, त्याला चीन काही करू शकत नाही. आणि जर ते पाणी जर आपल्याकडे येणार असेल तर आपणही त्याचा वापर करून घेऊ शकू आणि आपणही त्या ठिकाणी शहरं वसू. आणि म्हणून जी चीनची बदललेली नीती आहे, कदाचित त्याला हे पण कारण असणार की आपली शेवटी निसर्ग असा आहे की आपल्याला काही भूभाग, काही प्रदेश हा आपल्याला लागून असल्यामुळे आपल्या हातात म्हणजे त्यांच्या हातात नसतानाही त्यांना आपल्याशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवणं भाग आहे. खूप वेगळा विषय तू आमच्यासमोर मांडला. आपण पुढच्या भागामध्ये सौदी अरेबिया किंवा त्या सगळ्या भूमध्य ह्याच्यामध्ये आशियाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे व्यापार आणि त्याला लागून असलेली शहरे याच्यावरती चर्चा करूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.